नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर ऑफरचा लाभ घेत आहात त्याच प्रकारे ऑफरचा लाभ घेत राहा. जे कोणी नवीन व्हिडिओ बघत आहेत त्यांना ऑर्डर कशी करायची हे कळत नाहीये, तर खाली कमेंटमध्ये मला किमती विचारण्यापेक्षा वरती दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मला किमती विचारा. मला माहीत आहे तुमच्यापर्यंत पोहोचायला मला उशीर होत आहे, म्हणूनच मी एक महिन्याची ऑफर ठेवली आहे, सगळ्यांना या ऑफरचा लाभ घेता यावा म्हणून. एक जूनला माझे नेहमीचे रेट चालू होतील, तोवर मी तुमच्यापर्यंत पोहोचते. तुम्ही मेसेज करून ठेवत जा, मी तुम्हाला किमती सांगत असते. तर आपल्याकडं आत्ता सगळे ब्रेसलेट, सगळे क्रिस्टल, ज्या काही माझ्याकडं जवळजवळ एकशे पंच्याऐंशी वस्तू आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या वस्तू ऑफरमध्ये आहेत. तर त्या ऑफरचा लाभ जरूर घ्या, जरूर घ्या. अशा किमती परत तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. कोणतीही वस्तू, तो साधा फेस पॅक असू दे, ट्यूब असू दे, स्क्रब असू दे, वांग क्रीम असू दे, अँटी एजिंग क्रीम असू दे, फाईव्ह इन वन क्रीम असू दे, कोणतीही वस्तू स्पेशल रेकी केल्याशिवाय माझ्या इथनं जात नाही. त्याचप्रमाणे सर्व ब्रेसलेट, सर्व क्रिस्टल, सगळ्या नवग्रह चौकी असो, काहीही असो, आपल्याकडचं प्रत्येक गोष्टीला तुम्हाला रेकी करून दिली जाते. रेकी ऊर्जा काय असतात हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यामुळं ते तुम्हाला पॉवरफुल ठरतात आणि तुमची कामं व्यवस्थित व्हायला सुरुवात होतात. तर मला या ऑफर प्राइस विचारा या नंबरवरती, तिथं मी आल्यावर तुम्हाला न किमती सांगते, माझा पे नंबर देते आणि त्याच्यानंतर तुम्ही पे केल्यावर मी तुमची ऑर्डर कुरिअर तुम्हाला कधी रेकी करणार आहे हे सांगते आणि ऑर्डर कुरिअर करत असते. पण लॉटमधल्या गोष्टी, ऑफरमधल्या गोष्टी या घेण्यास मिळण्यासाठी पंधरा दिवस जातील, कारण खा फार मोठं काम येतं अंगावर आणि ते पटपट होत नाही, त्यामुळे पंधरा दिवसात तुम्हाला ऑर्डरी मिळतील. त्याचबरोबर जर तुम्हाला पाचशे रुपयाच्या आतील वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्याच्यावर चाळीस रुपये कुरिअर चार्ज द्या. चाळीस रुपये मी भरते, चाळीस रुपये तुम्ही भरा. तर कुरिअर चार्ज हा द्यावाच लागेल. एक ते चार मी ऑनलाईन असते, त्या वेळेत तुम्ही करा. उद्यापासून माझी परीक्षा चालू आहे, मी आठ दिवस इथं नाहीये, तरी सुद्धा मी कोणत्या ना कोणत्या वेळेमध्ये, माझा जर बाराला पेपर असला तर मी चारला ऑनलाईन येईल, माझा चारला पेपर असला तर मी आपल्या नेहमीच्या वेळेत ऑनलाईन, कोणत्याही दोन ते तीन तास मी उद्यापासून ऑनलाईन येणार आहे. आठ दिवस मी इथं नाहीये. चुकून माकून जर कधी व्हिडिओ नाही आला, मी प्रयत्न करीन की एक व्हिडिओ दोन मिनिटाचा तरी रोज टाकायचा, कारण तुम्हाला करमत नाही. तर नाही आला तर कुणीही कशाचीही काळजी करू नका, मी परीक्षेला चालली आहे, खास तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येणार, ह्याची तयारी तुम्ही ठेवा की ताई आता नवीन काय प्रोडक्ट्स तयार करून आपल्यासाठी आणत आहे. चला गप्पा बंद. तर आता आज मला तुम्हाला सांगायचे आहे की अक्षय तृतीयेला आपण पितरांची पण सेवा करतो, सोनं खरेदी करतो, पितरांची सेवा करतो. या सगळ्याच्या पलीकडं हे कुणाला माहिती आहे का? किंवा तुमच्या मुलांनी जर तुम्हाला विचारलं आई अक्षय तृतीया म्हणजे काय, तर तुम्ही काय सांगणार आहात? पितरांची सेवा कशी करायची, काय करायची ह्याच्यावर व्हिडिओ आहे आजचा. पण अक्षय तृतीया म्हणजे काय ह्याच्यावर जर तुम्हाला तुमच्या मुलांना काही सांगायचं झालं किंवा तुम्हालाही या गोष्टीची माहिती नसेल तर ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं महत्त्वाचं काम आहे. आणि नंतर अक्षय तृतीयेचे उपाय, अक्षय तृतीयेचे उपाय पण तुम्हाला सांगून झाले आहेत. अक्षय तृतीयेला प्रत्येक नाही अक्षय तृतीयाच्या नाही, गुरुपरिवर्तन झालेलं आहे. प्रत्येक राशीनं काय उपाय करायचे तेरा महिने याचा व्हिडिओ लगेच जाऊन एस ज्योतिष कट्टाला सुद्धा बघा. तर चला आज मी तुम्हाला सांगते अक्षय तृतीया म्हणजे काय, कशी तयार झाली, का का त्याला अक्षय तृतीया म्हणतात. अक्षय म्हणजे काय, न कधी संपणार न कधी क्षय होणार, हे आता अनेक युट्यूब चॅनलवर तुमचं ऐकून झालं असेल. तर ज्यावेळी अक्षय तृतीया कधीपासून चालू झाली किंवा अक्षय पात्राचा माझा व्हिडिओ तुम्ही बघितला का, मी कम्युनिटीला टाकलेला नसला बघितला अजून बघा. अक्षय पात्र तयार करा, सगळ्यात महत्त्वाचा काय उपाय आहे ना, तर त्या दिवशी अक्षय पात्र तयार करा, त्या दिवशी पितरांची सेवा करा, हा सगळ्यात मोठा उपाय आहे. तर काय होतं, शास्त्र काय सांगतं त्यातली गोष्ट मी तुम्हाला सांगते की अक्षय तृतीयाच्या चार पाच गोष्टी आहेत, पण जी मी लहानपणापासून मला माहीत आहे ती गोष्ट मी तुम्हाला सांगते की अक्षय तृतीयेला अक्षय तृतीया हे नाव का पडलं. तर पांडव आणि द्रौपदी हे सगळेजण जेव्हा अज्ञातवासामध्ये होते त्यावेळी ऋषी दुर्वासा यांना एकदा पांडवांकडे जाऊन जेवायची इच्छा झाली. जेवायची इच्छा झाली पण ती अशा वेळी झाली की पांडव आणि द्रौपदी यांचं जेवण झालं होतं आणि त्यांच्याकडं काही एक शिल्लक नव्हतं आणि अजून करून शिजवून घालायला पण शिल्लक नव्हतं. पण ऋषी दुर्वासा हे त्यांच्या रागिष्ट स्वभावासाठी किंवा शाप देण्यासाठी अतिशय प्रसिद्ध होते, हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. ज्यांना ज्यांना शाप मिळाले ते सगळ्यांना ऋषी दुर्वासाकडनंच मिळाले होते. त्यामुळं द्रौपदी आणि पांडव प्रचंड घाबरले की आता काय करायचं, जर ऋषी दुर्वासांचा निरोप आलाय आपल्याला की मी जेवायला येतो आणि आपल्याकडे आता काहीच नाहीये, तर आपण काय करायचं. म्हणून शेवटी द्रौपदीनं श्रीकृष्णाचा धावा केला, श्रीकृष्णांना बोलावून घेतलं आणि श्रीकृष्णांना सर्व हकीकत सांगितली की दुर्वासा ऋषी जेवायला येत आहेत पण आमच्याकडं अन्न नाही आणि आता आम्ही काय करू, ह्याच्यावर आम्हाला मदत करा आणि या संकटातनं आम्हाला बाहेर काढा, नाहीतर ऋषी दुर्वासा आम्हाला शाप देतील. त्यावेळी श्रीकृष्णानं ज्या पात्रामध्ये जी द्रौपदीनं भात बनवला होता त्या पा पात्रामध्ये जाऊन वाकून बघितलं तर त्याच्यात एक भाताचं शीत शिल्लक होतं. ते शीत उचललं आणि त्यांनी स्वतः खाल्लं. तर ते जे भांडं होतं त्या क्षणाला संपूर्ण भातानं भरलं, तांदळानं भरलं, भातानं भरलं, काहीही स्टोरीमध्ये जे काही आहे ते त्यानं भरलं. आणि मग द्रौपदीला खूप आनंद झाला की चला आता ऋषी दुर्वासा येतील, आपण छानसा स्वयंपाक करूया.
त्या दिवशीपासून त्या पात्राला अक्षय पात्र असं नाव ठेवण्यात आलं. आता पूर्वीच्या काळी काय होतं तुम्हाला माहिती आहे की राजे रजवाडे होते, त्यांच्याकडे तांबं, सोनं, चांदी, पितळ सगळं असेल, पण जे अज्ञातवासास असायचे किंवा गरीब असायचे हे सगळी लोक मातीच्या भांड्यामध्ये अन्न शिजवायचे. म्हणून मातीच्या भांड्यामध्ये, मातीच्या छोट्याशा डेऱ्यामध्ये आपण अक्षय कलश भरायचा आहे. मातीच्या भांड्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे अक्षय तृतीयेचा अक्षय कलश भरण्यासाठी. तर त्या दिवशीपासनं त्या पात्राला अक्षय पात्र नाव पडलं आणि नंतर ऋषी दुर्वासा आले, भरपूर जण आले, पण त्या पात्रातले तांदूळ कधी संपले नाहीत. आणि तांदूळ ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. तांदूळ आणि साखर हे घरातलं कधी संपू देऊ नये, हे तेव्हापासूनच आपल्याला पण माहीत आहे किंवा त्या पात्राला अक्षय पात्र हे नाव पडलं आणि त्या दिवसाला अक्षय तृतीया हे नाव पडलं असं शास्त्र सांगतं. त्याचप्रमाणे याच्यात कृष्ण आणि सुदामाच्या गोष्टी सुद्धा अक्षय तृतीया दिवशीच घडल्या असंही शास्त्र सांगतं. तर विविध गोष्टी असतात, तर त्यातली ही गोष्ट त्या लोक आपल्या मुलांना किंवा तुम्हाला माहीत असावी म्हणून अक्षय कलश हा अतिशय महत्त्वाचा आहे भरणं, आणि तो सुद्धा मातीचा, म्हणजे आपल्याला आयुष्यात कधीही अन्न, वस्त्र, निवारा या कोणत्याही गोष्टीची पैसा कमतरता भासत नाही, ते सगळं अक्षय राहतं. म्हणून अक्षय तृतीयेला कम्युनिटीला टाकलेला जुना व्हिडिओ माझा बघा, अक्षय तृतीयेला अक्षय कलश कसा भरावा आणि प्रत्येकानं तो अक्षय कलश जरूर भरा, म्हणजे आपले आपोआपच वाईट दिवस सरतील. वाईट दिवस येण्यासाठी अजून एक कारक असतं, तो म्हणजे पितृदोष. आपण पितरांचं सर्व काही करत नाही किंवा आपले गे ज्या घरातल्या मोठ्या व्यक्ती जातात त्यांचं मन कशात ना कशात राहिलेलं असतं. तुम्हाला मी मागं पण गोष्टी सांगितल्या आहेत बऱ्याच की पितरांना काय हवं असतं. पित्र रोज संध्याकाळी आपल्या दारात येऊन बसतात असं मानलं जातं, म्हणून सकाळी सकाळी आपल्या दरवाजावर, आपल्या उंबऱ्यावर पाणी घालावं, रात्रभर ते डेऱ्यापाशी ठेवावं घरात किचनमधल्या, आणि सकाळी बाहेर अंगणात घालावं. हे तर आता सगळ्यांचा पाठ झाला असेल, पण तरी सुद्धा अक्षय तृतीया हा दिवस सुद्धा पितरांसाठी सुद्धा महत्त्वाचा ठरला आहे. त्यामुळं ज्या ज्या भागात एक लेडीज जी महिलांची कर येते आणि एक पुरुषांची कर येते, तर त्याप्रमाणे ज्यांच्या भागात जी पद्धत आहे कर आणून कर पूजा करायची त्यांनी तशी करा. आपले कोणतेही रीतिरिवाज कुठंही काहीही बघून सोडायचे नाहीत. अक्षय कलश हा मातीचाच भरला जातो, त्यामुळे तो जरूर भरा. पण ज्यांच्याकडे कर आणून पूजा केली जाते, पित्र जेवायला घातले जातात, ते जरूर करा. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी सकाळी आपली आंघोळ झाल्यावर, देवपूजा झाल्यावर छो थोडासा दही आणि भात, जशी तुम्हाला सोय असेल तसा कावळा खाईल, कुणी पक्षी खातील, ह्यांना द्यावा आणि प्रार्थना करावी की आज अक्षय तृतीया आहे, तुमचे जे पित्र आहेत त्या सगळ्यांनी आमच्याकडे या आणि पोटभर जेवून जा. जे कुणी फोटो बंद करून ठेवतात, त्या लोकांनी त्या दिवशी फोटो काढा. अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांना त्यांची पूजा करा, त्यांना फुलांचा हार घाला, त्यांच्या पुढं क्षमा याचना करा ज्या तुमच्याकडनं चुका झाल्या आहेत. काही चुका झाल्या नसल्या तरी सुद्धा मोठ्यांची माफी मागितली तर कुठल्याही प्रकारचा कमीपणा येत नाही. विशेषतः सुना वर्ग या लोकांनी लक्षात ठेवा की तुमच्या आईबापाचे फोटो काढायचे नाही, तुमच्या आईबापाला हे करायचं नाही, हे करू नका, त्याचं भोग तुमच्या मुलांना भोगावे लागतात, कारण पित्र त्याचप्रमाणे तुझं पण होऊ दे हे आशीर्वाद नाही तर शाप देऊन आपल्याला जातात. त्यामुळे अक्षय तृतीयेला जे जे तुमच्या घराची रीत आहे ती करा, जे नव्यानं करत असतील त्यांनी या प्रकारे करा. आपल्याकडे अक्षय तृतीयेला पित्र जेवायला घालणं म्हणजे माणसं जेवायला घालणं ही प्रथा आहे. लेडीज असेल तर लेडीज, कुणी असतील चार पाच जण आपण पुरणपोळी वगैरे स्वयंपाक करून जेवायला घालतो, त्याप्रमाणे जेवायला घाला. आता ह्यातील काहीच गोष्टी कुणाला शक्य नाहीये, तुम्ही बाहेर राहताय, अजून काही तुमच्या अनेक अडचणी आहेत, तुम्ही नाही घरात काही करून घालू शकत आहे, नाही तुम्ही फोटो घरात काढून लावू शकत आहे, तर तुमच्या मोबाईलला तुमच्या कुठं आणि कुठं नसेल तर ध्यान करून आपले जे कुणी गेलेली आहेत लोक त्यांना डोळ्यासमोर आणा, त्यांची क्षमा याचना मागा. तुम्ही ज्या अडचणींमध्ये आहात त्या अडचणी सोडवण्याचं काम पित्र आपले करत असतात, त्यामुळे त्यांची क्षमा याचना करा आणि गरीबाला एक वेळचं जेवण पुरेल एवढं अन्नदान करा. गरीब खातील तिथंच पितरांचा वास आहे, दान आहे ते असं समजा. भीक द्यायची नाही तर दान द्यायचं आहे आपल्याला हे समजा. हे पण दान आपल्याला अक्षय तृतीयेला बाराच्या आधी द्यायचं आहे, तेव्हा ते दानात तुमच्या पितरांपर्यंत पोहोचणार आहे. तर हे सगळं द्या. आणि ज्यांना काही शक्य नसेल की किराणा, जर तुम्ही कुणाला किराणा दिला तर संध्याकाळच्या वेळी पिंपळाच्या झाडाला जाऊन तेलाचा दिवा लावा आणि त्या पिंपळाच्या झाडापाशी दोन मिनिटं बसून सर्व पितरांची क्षमा याचना करा आणि त्यांना मी या या नावानं तुमच्या तुम्हाला तिथपर्यंत अन्न पोहोचवलं आहे त्याचा तुम्ही स्वीकार करावा आणि मला भरभरून आशीर्वाद द्यावे या प्रकारची प्रार्थना करून पिंपळाच्या झाडापासून उठून यावं. काय तुम्हाला जमेल, काहीही शक्य नसेल तर कुठंतरी देवळात दान करा, कुठनं तरी अन्नदान झालं पाहिजे तुमच्याकडनं, या प्रकारचं तुमच्या वेळेनुसार तुम्ही काहीही करू शकता. तर कसं वाटलं तुम्हाला की आपल्या अक्षय तृतीयेला पितरांची सेवा कशी करावी आणि अक्षय तृतीयेची गोष्ट, या दोन्ही गोष्टींच्या छान छान कमेंट करा आणि वरती दिलेल्या नंबरवरती ऑफरचा लाभ जरूर घ्या. तर चला आता परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोवर टाटा बाय बाय. पण आज एस एस ज्योतिष कट्टाचा व्हिडिओ सुद्धा बघायला विसरू नका.